AI व्हिडिओ. AI व्हिडिओ या तंत्रज्ञानाचा वापर निवडणूक प्रचारांमध्ये एक नवे आणि प्रभावी पाऊल ठरत आहे. या अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं आपण उमेदवाराच्या स्वतःच्या आवाजात प्रत्येक मतदाराचं वैयक्तिक नाव घेऊन खास व्हिडिओ तयार करू शकतो.
नमस्कार, समाधान माले. खरं तर मला तुम्हाला प्रत्यक्ष भेटायचं होतं.
या व्हिडिओमध्ये मतदाराच्या नावाचा उल्लेख होत असल्यामुळं तो संदेश केवळ सर्वसाधारण न वाटता व्यक्तिगत आणि भावनिक पातळीवर पोहोचणारा ठरतो. त्यामुळे मतदाराशी थेट नातं निर्माण होतं आणि त्यांच्यावर उमेदवाराची एक वेगळी छाप पडते. हा तंत्रज्ञानाचा वापर केवळ नाव घेण्यापुरता मर्यादित नसून उमेदवाराचे विचार, संदेश आणि विकासाची दिशा याबाबतचा संपूर्ण संवाद एका सुंदर व्हिडिओद्वारे प्रभावीपणे मांडता येतो. हे व्हिडिओ सोशल मीडिया, व्हॉट्सॲप, SMS किंवा निवडणूक मोहिमांमध्ये थेट पाठवले जाऊ शकतात. या नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून उमेदवाराची प्रतिमा एक आधुनिक, तांत्रिकदृष्ट्या सशक्त आणि मतदाराशी थेट जोडणारी म्हणून निर्माण करता येते. एकूणच AI व्हिडिओ हे आजच्या डिजिटल युगातील सर्वात प्रभावी प्रचार माध्यमांपैकी एक ठरत आहे.